नमस्कार मंडळी, Suhana Safar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. anjanvel ॲग्री टुरिझमचे राहुल जगताप यांचा मला शनिवारी सकाळी सकाळी एक व्हॉट्सॲपवर मेसेज आला की तिथल्या आंब्यांच्या झाडावर ऑर्किडची फुलं आली आहेत, तर अंजनवेलला भेट द्या आणि ऑर्किड बघण्याची ही संधी दवडू नका. त्यांनी काही फोटो पण मला पाठवले होते. आता माझ्यासारख्या फुल वेड्या बाईला म्हणजे फुलवेड्या बाईला हे निमित्त पुरेसे होते, कारण बऱ्याच दिवसांपासून अंजनवेलला जाण्याचे माझे प्लॅन सुरू होते. राहुल जगताप यांच्याशी अधूनमधून त्या संदर्भात मेसेज, फोन पण होत होते, पण काही ना काही कारणाने ते पुढे ढकललं जात होतं. anjanvel कृषी पर्यटन पुण्यातल्या चांदणी चौकापासून साधारण सव्वा तासाच्या अंतरावर आहे. पौड गावापासून उजवीकडे कोळवण फाटा आहे, त्याच रस्त्यावर हाडशीच्या थोडं पुढे. हं, तर काय सांगत होते, तर ते मग शनिवारी रात्री ठरलं की उद्या जायचं अंजनवेलला. नवऱ्याने मॅपवर बघितलं आणि डन केलं. म्हणाला आलं माझ्या लक्षात कुठून कसं जायचं ते. मग रविवारी सकाळी आठला निघालो घरातून कारने. पौड रोडला लागल्यावर मी नवऱ्याला म्हटलं, जी पी एस लावून घ्यायचं का फोनवर? तर म्हणाला नको, पुढे लावू, इथपासून नको, इथून मला माहिती आहे साधारण. रविवार असल्यामुळे ट्रॅफिक फारसा नव्हता. मस्त सुसाट सुरू झाला प्रवास. पौड गावाजवळ आल्यावर नवरा म्हणाला, आपण पौड रोड पौड रोड म्हणतो ना, ते हे पौड गाव. मग तिथे त्याने जी पी एस लावलं फोनवर आणि म्हणाला आता सरळ जायचं. छान घाट रस्ता सुरू झाला. मी शूट करत होते. आजूबाजूचा निसर्ग, दाट झाडी, छान पावसाळी वातावरण. बरंच पुढे आल्यावर लक्षात आलं फोनचं नेटवर्क पूर्ण गेलंय. आता आली का पंचायत. घरातून निघताना कारमध्ये बसल्यावर अंजनवेलचे राहुल जगताप यांना मी फोन करून कळवलं होतं आम्ही निघालोय असं. तर ते म्हणाले होते या या, आल्यावर ब्रेकफास्ट रेडीच असेल वगैरे असं बोलणं झालेलं. आता रस्ता विचारावा तर नेटवर्कच नाही. मग बाजूच्या एका टपरीवाल्याला विचारलं, anjanvel इथून पुढे आहे का मागे गेलं? तर तो म्हणाला नाही, पुढे जा, ताम्हिणी घाटातच आहे ते. जी पी एस तर बंदच. मग निघालो पुढे. ताम्हिणी घाट नाव खूप ऐकलं होतं. छान गुळगुळीत रस्ता, दाट झाडी, हिरवेगार डोंगर, त्याच्यावर उतरलेले पावसाळी ढग, रस्त्याच्या कडेने धबधबे. गाडी पुढे जातेच आहे. एकीकडे माझी नजर अंजनवेलचा फाटा कुठे दिसतोय का हे बघण्यासाठी भिरभिरत होती. दहा वाजून गेलेले. काहीच न खाता बाहेर पडलेलो, पोटात कावळे ओरडायला लागले. अंजनवेलचा कुठे मागमूसही नाही.
चौकशीचे सगळे मार्ग बंद झालेले. परत फिरण्याचा निर्णय घेतला आणि घाटात कशीबशी गाडी उलट वळवली. समोर एका टपरीवर तरुणाईची गर्दी. रविवार असल्याने सगळे बायकर्स ताम्हिणी घाटात आलेले. सेल्फी, रील, फोटो मस्त एन्जॉय करत होते. मग तिथेच आम्ही दोन एलियन्सनी वडापाव, कांदा भजी, चहा मस्त तुटून पडलो. जरा फ्रेश वाटलं. परत पुण्याच्या दिशेने प्रवास सुरू झाला. रेंजमध्ये आल्यावर आधी राहुल यांना फोन केला आणि काय घडलं ते सांगितलं. ते म्हणाले, अरे बापरे, तुम्ही खूपच पुढे गेलात. पौडगाव लागताच उजवीकडे कोळवण रस्ता आहे, तिथून वळायचं, अर्ध्या तासात तुम्ही पोचाल. मग माझ्या फोनवर मी मॅप लावला आणि अर्ध्या तासात म्हणजे बारा वाजता अंजनवेलमध्ये एंट्री केली. तीस तीस किलोमीटर जाऊन येऊन असा आम्ही साठ किलोमीटरचा एक्स्ट्रा लाँग ड्राईव्ह ताम्हिणी घाटात करून सरते शेवटी आमच्या डेस्टिनेशनला पोचलो. जून महिना संपत आलेला. थोडेसे पाऊस झालेले दोन चार, पण हवेत अजिबात गारवा वाटत नव्हता. उकाड्यामुळे काही सुचतच नव्हतं. लंचला थोडा वेळ होता म्हणून मग सगळा परिसर फिरून बघितला. सभोवताली छान झाडी, मध्ये राहण्यासाठी rooms, dining hall, pottery section, कास्य थाळी मसाज, असं सगळं तिथे छान आहे. मग मराठमोळ्या जेवणाचा आस्वाद घेतला. रविवार असल्यामुळे बरीच गर्दी होती. छोटे मोठे ग्रुप्स आले होते. झोके, घसरगुंडी, मुलं पण एन्जॉय करत होती. झोक्यावर बसायचा मोह मला पण आवरला नाही. पुन्हा एकदा लहानपण आल्यासारखं वाटलं. अडीच वाजले. नवरा म्हणाला, आता निघू, घरी जाऊन छान फॅन लावून आराम करू, कारण उकाड्यामुळे खरंच आमचा जीव वैतागला होता.
काय थकले का ड्राईव्ह करून? हं? बरं आहे ना, खाट मिळाल्याबरोबर म्हणजे खाटमांडू झालं.
सरकायलो खटिया.
गरमी लागे.
बाहेर कारजवळ आलो तर आता दुसरं संकट उभं ठाकलेलं. कार सुरूच होईना. मग तिथल्या एकाने येऊन बघितलं आणि म्हणाला, बहुतेक हेडलाईट सुरू राहिलेले असणार, त्यामुळे बॅटरी डिस्चार्ज झाली आहे. झालं. मग एका मेकॅनिकचा फोन नंबर घेतला, त्याला फोन केला, प्रॉब्लेम सांगितला. नशीब तो येतो म्हणाला अर्ध्या तासात. मग मी तिथल्या एका रूममध्ये फॅन लावून जरा आडवी झाले. नवरा मेकॅनिकची वाट बघत येरझारा घालू लागला इकडे तिकडे. मग शेवटी एक तासाने तो मेकॅनिक आला.
दहा पंधरा मिनिटात गाडी स्टार्ट झाली. सगळं होता होता चार वाजून गेलेले. मग चहा घेऊन अंजनवेलचा निरोप घेऊन निघालो. एक दीड तासाचा परतीचा प्रवास होता खरं तर, पण सकाळी जो रिकामा रस्ता होता त्या रस्त्यात आता अभूतपूर्व असा ट्रॅफिक जॅम झाला होता, कारण लोकांचा बेशिस्तपणा. सिंगल लेन रस्त्यावर तीन रोजमध्ये लोकांनी कार्स दामटल्या होत्या. मुंगीच्या गतीने आम्ही तो रस्ता पार केला कसाबसा आणि सात वाजता घरी पोचलो. मनात विचार आला की जो चुकून झालेला ताम्हिणी घाटातला प्रवास होता तो खरं तर जास्त आनंददायी झाला होता. आणि anjanvel जिथे अगदी ठरवून पण चुकत माकत का होईना अगदी हट्टाने गेलो, तिथे मात्र उकाड्यामुळे फारसं एन्जॉय करता आलं नाही. म्हणून तर मग आता हे गाणं आठवलं, जाते थे जापान पहुंच गए चीन समझ गए ना. तर काय मंडळी, कसा वाटला हा सुहाना सफर? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करा. धन्यवाद.